देव, देश, धर्माचं चिंतन प्रत्येक घरात व्हावं यासाठी विश्वमांगल्य सभा गेल्या 16 वर्षांपासून कार्यरत आहे. विश्वमांगल्य सभेची नित्य कार्यपद्धती मासिक सदाचार सभा आहे. सदाचार सभेच्या माध्यमातून शरीर, मन, बुद्धी आणि आत्म्याचा विकास होतो. संस्कार, सामर्थ्य, सदाचार व सेवा या चार स्तंभांवर आधारित असलेल्या कार्याच्या मासिक सदाचार सभेला वाशिम शहरात नव्याने प्रारंभ करण्यात आला. ही सदाचार सभा रविवार दिनांक 4 जानेवारी रोजी श्री संत नामदेव महाराज मंदिर, शिंपी वेटाळ येथे घेण्यात आली. या सभेस विश्वमांगल्य सभेच्या पूर्णकालिक प्राचारिका, विभाग संघटन मंत्री कुमारी संगराताई चुंबळकर ह्या उपस्थित होत्या. तसेच धर्म, संस्कृती, शिक्षा विभागच्या अभा प्रचार प्रसार प्रमुख तसेच वाशिम जिल्ह्याच्या विस्तारिका डॉक्टर सौ अंजलिताई कोडापे या प्रमुख वक्त्या म्हणून होत्या. तसेच वाशिम जिल्हा सभा संयोजिका सौ वृषालीताई लक्रस, वाशिम शाखेच्या उपाध्यक्ष प्राचार्य स्नेहलताई गवळी या देखील या सभेस उपस्थित होत्या. सभेची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन, ध्वजपूजनाने करण्यात आली. यानंतर शक्तिगान सौ शुभा देव यांनी म्हटले. योग प्राणायाम सौ सारिकाताई ढेंगडे यांनी खूप छान पद्धतीने घेतला. पंचश्लोकी सौ वृषाली लक्रस यांनी घेतली. स्वाध्याय वाचन सौ गार्गीताई जोशी यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर घेतला. त्यानंतर मनोरंजनात्मक व बौद्धिक असा खेळ घेण्यात आला. खेळाने सर्वांना सकारात्मक ऊर्जा सुद्धा मिळाली. त्यानंतर मुख्य विषयामध्ये बांगलादेशची शोकांतिका हा विषय अंजलिताई कोडापे यांनी त्यानंतर मुख्य विषयामध्ये बांगलादेशची शोकांतिका हा विषय अंजलिताई कोडापे यांनी चर्चात्मक घेतला. यानंतर प्रमुख उपस्थित संगराताई चुंबळकर यांनी विश्वमांगल्य सभेचे प्रथम मातृसंस्कार समागम अधिवेशन शेगाव विसावा येथे 28 व 29 मार्चला संपन्न होणार आहे हे सांगून अधिवेशनाची थोडक्यात माहिती दिली. या अधिवेशनामध्ये विदर्भातील महिला मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत असेही सांगितले. या अधिवेशनाचा राष्ट्र सशक्त करण्यामध्ये मोठा वाटा असेल, त्यामुळे वाशिममधील महिलांनी देखील मोठ्या संख्येने या अधिवेशनात सहभागी व्हावे असे आवाहन केले. या सभेला देव, देश, धर्माप्रती निष्ठा बाळगून वाशिमच्या महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या सदाचार सभेचं नामकरण सम्राज्ञी सदाचार सभा असे करण्यात आले.
येथील सदाचार सभेची कार्यसमिती देखील घोषित करण्यात आली. त्यामध्ये सौ संध्याताई बारटक्के, सौ यशोदाताई कोंडण्य, सौ सोनालीताई काकडे, वृषालीताई बारटक्के, विद्याताई मुळे, सौ सारिकाताई काकडे, सौ आरतीताई चुंबळकर या आहेत. सभेला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. ही सभा दर महिन्याच्या पहिल्या रविवारी घेण्यात येईल व या सभेला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे विश्वमांगल्य सभेने आवाहन केले. ही सभा संपन्न होण्यासाठी वाशिम शाखेच्या अध्यक्षा सौ अर्चनाताई मेहकरकर, शुभाताई देव, हेमाताई राठी, श्रुताताई गडेकर, प्राचीताई हेडाऊ तसेच गायत्री दळवी, संजना अवस्थी व वाशिम कार्यकारिणी यांनी मेहनत घेतली.